ते ती देखील एक प्राथमिक माहिती आहे आपल्याकडे चॅटिंगमध्ये की मी जसं सांगितलं की सुरुवातीला जी चॅटिंग झालेली आहे ती बिझनेस अनुषंगाने झालेली आहे. ते क्रिस्टल जेम स्टोन्स असतात तर त्या अनुषंगाने झालेली आहे. परंतु त्या चॅटिंगचा जर पूर्णपणे विचार केला तर त्यातनं असं निष्पन्न होत नाही की तो बिझनेस अनुषंगाने झालेली असेल. It was just to crack the discussion with the other person. त्याच्यामुळे त्यांनी ते बिझनेसचा एक विषय घेऊन ते चॅटिंग सुरू केली होती, परंतु त्यानंतर बिझनेसचं काही त्याच्यामध्ये नाही आहे.
संदेशील माहिती तिने दिली का?
ती एलओसी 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 क्रॉस करून ती बरेच दिवस पाकिस्तानमध्ये पण होती. त्याच्यात ते- तिचे जे संयंत्र होते, म्हणजे मोबाईल असो किंवा इतर काही गोष्टी असो, ते सुद्धा तिथेही कोणी काही हाताळलेले राहू शकतात, काही मालवेअर्स टाकलेले राहू शकतात. नेमकं काय तपासात आढळून आलं आणि काय काळजी पोलीस विभागाकडून आतापर्यंत त्या मोबाईल इन्स्ट्रुमेंटमध्ये वापरण्यात आणि इतर गोष्टीत घेतली?
अगदी बरोबर आहे, कारण ज्यावेळेस हे घटना घडलेली आहे त्यावेळेस इंडिया आणि पाकिस्तान, भारत पाकिस्तान यांच्यामध्ये अत्यंत तणावाचं वातावरण होतं आणि त्या काळात म्हणजे जवळपास नऊ दिवस ही महिला जी आहे ती पाकिस्तानी एजन्सीच्या ताब्यात होती. तर त्यामुळे आपल्याला आधीपासूनच एक संशय होता की मोबाईल त्यांनी जो परत केलेला आहे त्यामध्ये काही स्पायवेअर किंवा मा मालवेअर असं काही इन्स्टॉल केलेलं असू शकतं का. त्यामुळे आपण सायबर एक्सपर्ट्सच्या मदतीनेच मोबाईलची सर्व ॲनालिसिस केलेली आहे. त्यामध्ये काही सस्पिशियस ॲप्स आहेत, परंतु त्यांची ओरिजिन काय आहे, whether it was installed by Pakistani agencies or not, हे आत्तापर्यंत क्लिअर झालेलं नाही आहे. कारण बऱ्याचदा आजकाल आपण गेम्स इन्स्टॉल करतो, बरेच ॲप्स इन्स्टॉल करतो, तर ते अजून आपलं ते फॉरेन्सिक्स ॲनालिसिसमध्ये ते क्लिअर होईल की ते ॲप
सर, हे सस्पेस सस्पेस सस्पेशियस हे जे ॲप्स आहे किती नंबर्समध्ये आहे, कोणत्या प्रकारचे आहे, कशाकरता वापर होत असावा, कोणत्या फाईल्स आहे,
संवेदनशील माहिती तिने दिली का?
हा नाही, ते अगदी ड्युबियस नावाने ते ॲप आहे, त्याच्यामुळे ते नक्की कुठल्या प्रकारासाठी ते वापरले जाऊ शकतात हे सांगणं आत्ता क्लिअर होणार नाही. ते आपल्या फॉरेन्सिक्सच्या ॲनालिसिसमध्येच क्लिअर होईल.
नंबर ऑफ ॲप्स किती होते?
दोन ॲप असे
संवेदनशील माहिती तिने दिली का? संपूर्ण याच्यात या संपर्कात ज्या दोन व्यक्तींच्या संपर्कात ती होती ते भारताबद्दल, आपल्या दे- राज्य आपल्या राज्या Maharashtra राज्याबद्दल असेल किंवा नागपूरबद्दल असेल की इतर राज्याबद्दल ती चॅटिंगमध्ये संवेदनशील माहिती दिली का तिने?
नाही, त्यांनी आपल्याला जी माहिती दिली आहे त्या महिला आरोपीचे आपण स्टेटमेंट्स रेकॉर्ड केले. त्यांच्या माहितीनुसार त्यांनी कुठलीही संवेदनशील माहिती कुठे शेअर केलेली नाही आहे किंवा मोबाईल आपण जे ॲनालिसिस केलेली आहे त्याच्यामध्ये देखील आतापर्यंत असं संवेदनशील ठिकाणांची माहिती शेअर केली असेल असं कुठल्याही प्रकारे निष्पन्न झालेलं नाही आहे.
एन I A या प्रकरणामध्ये केव्हा येणार आहे? एन I A कडे हा तपास संदर्भात काही हालचाली सुरू आहे का?
हो, आपण एन I A Mumbai यांच्या टीमने आपल्याला कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यांचे काही बेसिक क्वेश्चनायर्स असतात की त्याच्यामध्ये ते स्टेटमेंट्समधून ते प्रश्नांच्या उत्तरांचे ॲनालिसिस करून ठरवतात की याच्यामध्ये काही टेररिस्ट अँगल असू शकतो किंवा कसे. आपण ते ऑलरेडी त्यांच्याकडे सबमिट करणार आहोत. त्याच्यानंतर ते त्यांची स्पेशल टीम इथे पाठवतील आपल्याकडे.
नागपूरमध्ये आणि आपण जे ज्युडिशियल कस्टडीसाठी पाठवलेले आहे त्याच्यामध्ये पोलीस कस्टडीचा जो अधिकार आहे तो राखून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे नंतर देखील अशी जर टीम आली एन I एची तर आपल्याला पुन्हा पोलीस कस्टडी घेऊन त्यांचं इंटरोगेशन करता येईल.
सर, दोनों मामले हिंदी में बता दीजिए.
सर, आज आज अ, सुनीता अ, जामगडे, तर अ, तिचं स्टेटस काय आहे? ती ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे की कारगिल पोलीस जे आलेले आहे त्यांच्या, का बरं त्यांनी कोर्टात अप्लाय केलेलं आहे की तिची कस्टडी घ्यायसाठी, तर आज काय स्टेटस आहे सर?
नाही, she is in judicial custody right now. आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे आणि त्यामध्ये कारगिल पोलिसांची टीम आली होती. आपल्या कस्टडीमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये असतानाच ती टीम इथे आली होती. त्यावेळेस त्यांनी देखील एक बेसिक जे इंटरोगेशन असते, विचारपूस असते, ते केलेलं आहे आणि त्यानंतर आता ते स्वतः प्रोडक्शन वॉरंट घेऊन जी लिगल प्रोसिजर असते ती करून घेणार आहेत आणि त्यांची कस्टडी मिळवण्याचा प्रयत्न करणार
सर, दोनों मामले हिंदी में बता दीजिए.
सर, हिंदी में ये सुनीता.
आहेत. मागे देखील याच्यावर एक ब्रीफ आपल्या सर्वांना दिली होती. त्याच्यामध्ये ते महिला आरोपी आपल्या ताब्यात आहेत. दोन तारखेपर्यंत त्यांच्या पोलीस कस्टडी होती. त्याच्यानंतर आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्या एकंदरीत तपासात आतापर्यंत असं आढळून आलेलं आहे की त्यांनी Social मीडियावरती पाकिस्तानी नागरिकांसोबत चॅटिंग केलेली दिसलेली आहे. त्या चॅटिंगमध्ये सुरुवातीला काही बिझनेस करायचा आहे या अनुषंगाने सुरू झालेली आहे आणि ओव्हर the time मग नंतर ते थोडं वेगळ्या प्रकारची चॅटिंग आपल्याला आढळून आलेली आहे. तो एक महत्त्वाचा प्रश्न होता की नागरिकां पाकिस्तानी नागरिकांसोबत काही संबंध होता का, तर त्या Social मीडिया चॅटिंगमधून दिसून येत आहे की त्यांची चॅटिंग झालेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न त्यात होता की त्यांनी बॉर्डर कशी क्रॉस केली. त्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की जे कारगिल पोलीस आहेत, जिथे चौदा मे रोजी एल ओ सी क्रॉस करण्यात आलेली होती प्राथमिक माहितीनुसार, तर कारगिल पोलिसांनी देखील त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये त्यांचा जो स्थानिक स्पेशल ॲक्ट आहे की त्याच्यामध्ये नॅशनल सिक्युरिटी किंवा सॉव्हरेन्टी याचा विषय आहे, त्यांचा स्पेशल ॲक्ट आहे, त्याचे देखील सेक सेक्शन्स लावण्यात आलेले आहेत. तसेच पासपोर्ट ॲक्टचे सेक्शन देखील त्याच्यात अप्लाय करण्यात आलेलं आहे. आणि कारगिल पोलिसांची टीम सध्या आपल्याकडे नागपूरमध्ये आहे. त्यांनी प्राथमिक चौकशी देखील केलेली आहे महिला आरोपीची आणि त्यामध्ये आता त्यांनाही कस्टडी पाहिजे आहे त्याची, तर त्याच्यामध्ये जी लिगल प्रोसिजर आहे ती आपण करून घेत आहोत.
सर, तिला कोणी मदत केली होती का एल ओ सी पार करताना, हे तुमच्या तपासात काही समोर आलेलं आहे का, की तिला लोकल कोणी मदत केली आणि तिचा मोबाईल तुम्ही फॉरेन्सिकसाठी दिला होता, त्याच्यातून काही गोष्टी समोर आल्या आहेत?
आज मोबाईलच्या फॉरेन्सिक्समध्ये मी जसं सांगितलं की ते आपल्याला Social मीडियावरच्या काही चॅटिंग्स मिळून आलेल्या आहेत आणि तिला म्हणजे त्या महिलेला बॉर्डर क्रॉस करण्यासाठी लोकल काही मदत झाली का? आता आपली टीम अजून आतापर्यंत कारगिलमध्ये गेलेली नाही आहे. आपण कारगिल पोलिसांच्या कंटिन्युअस टचमध्ये आहोत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच जागांची नावं क्लिअर झालेली आहेत आणि त्या महिलेने कुठून बॉर्डर क्रॉस केलेली होती हे देखील क्लिअर झालेलं आहे. परंतु आता कारगिल पोलीस त्यांना कस्टडीमध्ये घेणार आहेत, तर त्यानंतर या गोष्टी स्पष्ट होतील की तिथे लोकल त्यांना काही सपोर्ट मिळालेला आहे का. आपल्याला एक अशी त्यांच्या स्टेटमेंटमधून माहिती मिळाली होती की त्यांनी श्रीनगरपासून तर कारगिलपर्यंत पोहोचण्यासाठी काही लोकल लोकांची मदत घेतली होती, म्हणजे लिफ्ट मागून त्या तिथे पोहोचल्या होत्या. आणि आपण त्यांच्या मुलाला देखील त्याच्यामध्ये एक विचारपूस केलेली आहे. त्याने देखील ही जी माहिती आहे ही खरी आहे असं सांगितलेलं आहे आपल्याला की आम त्यांनी लिफ्ट घेतली होती. मग तो जो व्यक्ती होता तिथला, त्याचं नाव वगैरे आयडेंटिफाय झालेलं आहे. ते संबंधित पोलीस जे आहेत तिथे श्रीनगर पोलीस असतील त्यांना आपण ते कळवलेलं आहे. त्यांनी देखील त्याची विचारपूस करण्यासाठी त्याला ताब्यात घेणार आहेत. ते आतापर्यंत त्यांना ते मिळालेले नाही आहेत. त्याच्यानंतर त्या गोष्टी क्लिअर होतील की त्याचं बॅकग्राऊंड काय आहे त्या व्यक्ती.
सर, तिला फायनान्शियल फायनान्शियल वगैरे काही मदत मिळाली होती का?
धर्मगुरूवाला जे थेअरी होती त्यात काय झालं पुढं? ते ख्रिश्चन ख्रिश्चन धर्मगुरू जे थेअरी पहिले आली होती त्याच्यात काय पुढं निघालं? ते खोटं होतं, बनाव होता? ती थेअरी कोणी पुढे आणली होती?
नाही, त्या प्राथमिक आपल्या तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्या तिथे चॅटिंग झालेली होती. पाकिस्तानातील काही व्यक्ती ज्या पास्टर म्हणून काम करतात आणि त्यांच्या चॅटिंगमध्ये प्रामुख्याने की पाकिस्तानात कसं जायचं अशा प्रकारची एक चॅटिंग झालेली होती. त्याच्या पलीकडे त्या चॅटिंगमधून दुसरं काही निष्पन्न झालेलं नाही.
सर, आज त्यांच्या घरातही काही तपासणी झाली, त्यांच्या मदरला या ब्रदर सोबत काही पोलिसांचं काही इंटरॅक्शन या त्यांची तपासणी झालेली आहे?
सर, तिला काही पैशाची मदत वगैरे होत होती का देशातून?
आपण संबंधित महिला आरोपी जे आहेत त्यांच्या संबंधित जितके व्यक्ती आहेत त्या सर्वांचे स्टेटमेंट्स रेकॉर्ड केलेले आहेत. परंतु यामध्ये एक गोष्ट असं निष्पन्न होत आहे की त्यांनी त्यांच्या नातेवाईकांसोबत जे रिलेटिव्ह असतील, मित्र असतील, यांच्यासोबत खूप जास्त माहिती शेअर केलेली नाही आहे. त्यांच्या मुलाला खूप जास्त प्रमाणात माहिती होती सर्व दिनचर्या, कारण तो सोबत असल्यामुळे, तर त्यांच्याकडून आपल्याला काही माहिती मिळालेली आहे मुलाकडून, परंतु त्या महिलेने जे सांगितलं त्याच पद्धतीची ती माहिती आहे. यामध्ये आता कारगिल पोलिसांचा जो तपास आहे की तिथे स्थानिक काही मदत झालेली आहे, त्याच्यातून काही गोष्टी नक्कीच क्लिअर होतील.
सर, कळमना पोलीस पथकांनी सर नऊ वर्षापासून एका फरार आरोपीला ताब्यात घेण्यात यश मिळालेलं आहे. काय नेमकं माहिती आहे?
नागपूर शहरात माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनात ऑपरेशन थंडर राबवत आहोत. त्या अंतर्गत मागच्या एका महिन्यात एक स्पेशल ड्राईव्ह आपण घेतला होता. त्यामध्ये नागपूर पोलिसांनी अगदी एक्सेप्शनल कारवाई करून बऱ्याच प्रमाणात ड्रग्ज त्याच्यामध्ये हस्तगत केले, बरेच आरोपी अटक केले. परंतु तो ड्राईव्ह संपल्यानंतर देखील जसं सी पी सरांचे क्लिअर आणि स्पष्ट आदेश आहेत की जे ऑपरेशन थंडर आहे हे कंटिन्युअस चालत राहणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण काल कळमना पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीमने एक चांगली आणि मोठी कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास आपण एकशे आठ किलोग्राम गांजा हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन व्हेकल्स ज्याच्यामधून हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे त्या देखील आपण सीज केलेल्या आहेत. आणि प्राथमिक माहिती अशी आहे की हा जो मुद्देमाल आहे हा ओडिशामधून इकडे आलेला आहे आणि त्यामध्ये आपण अधिक तपास करत आहोत. आणि सध्या आपल्याला अधिकचे दोन आरोपी म्हणजे दोन आरोपी आपले अटक झालेले आहेत आणि अजून दोन आरोपी त्यांचे नाव आपल्याकडे आहेत, त्यांच्यावर आपली टीम काम करत आहे आणि त्यांनाही लवकरच आपण याच्यामध्ये कस्टडीमध्ये घेणार आहोत आणि त्याचे बॅकवर्ड लिंकेजेस आणि फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत त्याचा देखील अधिक तपास करणार आहोत.
ओरिसामध्ये किंवा आणखी काही ठिकाणी अशा पद्धतीनं शेतामध्ये अवैध पद्धतीनं उगवला जातो गांजा, तिथपर्यंत नागपूर पोलीस पोहोचणार आहे का? कुठे हा उगवला गेला किंवा पिकवला गेला?
अगदी बरोबर, ही क्वांटिटी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या प्राथमिक चौकशीत असं निष्पन्न झालेलं आहे की याच्या आधी देखील त्यांनी असे काम केलेले आहेत.
आणि हा
त्यामुळे आपण जे बॅकवर्ड लिंकेजेस आहेत, म्हणजे हा जो ड्रग्सचा मुद्देमाल आहे तो नागपूर सिटीपर्यंत कुठून येतो तिथेपर्यंत आपण नक्कीच जाणार आहोत आणि तिथले देखील जे संबंधित आरोपी आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेणार आहोत.
सर, हा गांजा नागपूरमध्येच येत होता का की कुठे बाहेर जात होता? आणि नागपूरमध्ये जे काही याचं रॅकेट आहे ज्यांच्या मार्फत हा गांजा पुरवला जातो त्याच्या संदर्भात काही मिळालं का?
नाही, प्राथमिक माहितीनुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की फक्त नागपूर पुरता मर्यादित नव्हता, तर हा त्यांच्याकडे हा माल आला होता, त्याच्यानंतर ते जे ड्रग पेडलर्स आहेत विविध त्यांना हा सप्लाय करणार होते, ही अशी प्राथमिक माहिती आहे. परंतु अजून आपल्याकडे ज्या टेक्निकल डिटेल्स आहेत, जसे मोबाईल कॉलच्या डिटेल्स असतील किंवा त्यांच्या मोबाईलचा अनालिसिस असेल किंवा जे आपले संशयित आरोपी आहेत किंवा नागपूरमधले एक्झिस्टिंग जे ड्रग पेडलर्स आहेत आपल्या रेकॉर्डवरचं, त्यांचं आणि यांचं काय कनेक्शन होतं, या सगळ्या गोष्टी अजून आपल्या तपासात चेक होतीलच. त्यानंतर हे सर्व स्पष्ट होईल की हा फक्त नागपूरचा मर्यादित होता की बाहेरही इतर ठिकाणी याचा सप्लाय होणार होता.
हा ओरिसातून येत असेल तर डी आर I इंटेलिजन्सनी काही वर्षांमध्ये कारवाया केलेल्या आहे. नक्षली करता हा सगळा गांजा विक्रीचा एक मॉडेल, मॉडस ऑपरेंडी तशी असते, तसं काही आहे का? कारण की हे त्या लिंकमधनं काही आहे ओरिसा, छत्तीसगड.
नाही, आता सध्या तरी प्राथमिक चौकशीमध्ये अजून असं निष्पन्न झालेलं नाहीये की याच्यामध्ये काही नक्सल लिंक आहे किंवा कसं. मी जसं सांगितलं की आपल्याकडे त्यांचे मोबाईल्स देखील आहेत आणि काही दोन संशयित आरोपींची नावं देखील आहेत, हे जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. त्याच्यामुळे या सर्वांचा आपण एकत्रित तपास केल्यानंतर हे जे इतर अँगल आहेत की त्याच्यामध्ये असू शकतो का तो अँगल, ते देखील आपण चेक करणार आहोत.
सर, सुनीता जामगडे तुमच्या ताब्यात आहे, तिचं इन्फॉर्मेशनमध्ये काही आढळलेलं आहे का?
सुनीता प्रकरण. एक मिनिट.
अशी देखील एक माहिती आहे की तिच्या मोबाईल्समध्ये काही ॲप होत्या ज्या पाकिस्तानी ॲप्स होत्या, या सगळ्याबद्दल.